हरे कृष्णा. तर आज सकाळी उठून आलो लवकर इथं मेसला. आज मेस मी चेंज केली होती. पहिला मेस टू होती माझी तिकडली साईडची, आता मेस वन मी चूज केली होती. म्हणजे जर महिन्याला आपण मेस चेंज करू शकतोय. मी तर आज पहिलं जेवण होतं, नाश्ता होता बघा, ह्यो आजचा नाश्ता होता. नाश्ता बिष्टा करून मग आणि पंच करून आलो. पंच करून इथं क्लासला आलो मी. आज क्लास नऊ ते बारा एक वाजेपर्यंत होता. मग क्लास बीस केलो. क्लास करून मग आम्ही इथनं बाहेरनं चाललो कॉलेजच्या कॅम्पसमधनं. आम्ही जरा त्या लायब्ररीच्या साईडनं चाललेलो. तिथनं जात असताना मग जरा फोटो बिटो काढली तर चांगले दिसलं जरा नेचर. फोटो बिटो काढलो. फोटो काढून मग आणि डायरेक्ट आलो मेसला मी. ही मेस वन होती बघा ही. इथं मग आणि जेवण केलं. जेवण करून मग आणि संध्याकाळी म्हणजे दुपारी आज जरा लवकरच आलो पंचआउट करायला. पंचआउट करून मग इथं झाल्यावर जरा पाऊस बीस चालू होता. इथं पण जरा एक फोटो काढला. फोटो काढून इथं काय होतं, बी टेक्स ओपन डे होता ना, मग त्यामुळे इथं सगळेजण डिपार्टमेंट वाईज काय केली ती त्यांनी काय काय एक्झिबिशन केलेत, प्रोजेक्ट केलेत, ते सगळं दाखवायला ठेवलेली. ते आम्ही इथं बघितलो मग काय काय आहे ते बघितल्यावर मग आणि ते सगळं संपूर्ण मग पंचआउट करून आणि हॉस्टेलला आलो. हॉस्टेलला येऊन मग रात्री आणि आठ वाजता येऊन इथं मी जेवण केलं. जेवण बिवण करून मग आणि रात्री सगळेजण बाहेर असंच बोलत बसलो बाहेर जाऊन.